CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर वनवृत्तातील वनरक्षक व वनपाल यांचे आश्वासित प्रगती योजनेचे लाभ व पदोन्नतीमधील अडसर दूर करा, संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पाटील यांची मागणी. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूर वनवृत्ताच्या वन संरक्षण श्री लक्ष्मी ए यांच्या समवेत महाराष्ट्र वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना तसेच महाराष्ट्र राज्य वनमजूर वन कर्मचारी व वनक्षेत्रीय कर्मचारी संघटना नागपूरचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर अजय पाटील यांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीत नागपूर वनवृत्तातील वनरक्षक, वनपाल व वनमजूर संवर्गाच्या सेवाविषयक विविध सेवाविषयक समस्या व सेवाविषयक लाभ यावर सविस्तर चर्चा करून त्याबाबत निर्णय घेऊन सर्व समस्या सोडवून सेवाविषयक लाभ देण्याकरिता निवेदन देण्यात आले. सदर बैठकीत गोंदिया वन विभागाचे उपवन संरक्षक श्री प्रमोद कुमार पंचभाई हे सुद्धा उपस्थित होते. सदर बैठकीत वनरक्षक वनपाल यांचे पदोन्नतीबाबत व पदोन्नती देताना अवलंबण्यात येणार असलेली चुकीची कार्यपद्धत, उदाहरणार्थ शासन निर्णयात पाच वर्षांचा गोपनीय अहवालाची अट असताना चुकीच्या पद्धतीने दहा वर्षाचा गोपनीय अहवाल मागणी करून कर्मचारी यांना आश्वासित प्रगती योजनेचे लाभ व पदोन्नतीपासून वंचित राहावे लागत असल्याबाबतचा मुद्दा प्रामुख्याने चर्चेला गेला. त्याचबरोबर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या आश्वासन निर्णयातील तरतुदीनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सुरू झालेल्या भरती प्रक्रियेतून निवडण्यात आलेल्या परंतु दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या वन कर्मचारी यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचे लाभ मिळणे, कर्मचाऱ्यांची ज्येष्ठ तासूची संपकाळातील वेतन मिळवणे, वनरक्षक, वनपाल, वनमजूर यांचे वेतन महिन्याच्या पाच तारखेच्या आत किंवा पाच तारखेला करणे, गणवेश व साहित्य भत्ता नियमितपणे मिळवणे, वन कर्मचारी यांचे निवासस्थानाची दुरुस्ती करून मूलभूत सुविधा पुरवणे, महिला कर्मचारी यांच्याकरिता स्वतंत्र महिला कक्ष उभारणे ह्या मागण्या होत्या. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.